हे बघ.
मस्ती मजा करत करत गाडीतून बसमधून फिरत फिरत एकदाच कोलाडमध्ये म्हणजेच पोहूरमध्ये पोचलो आत्याच्या घरी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे उठल्या उठल्या सकाळी मुलांनी तलावाकडे जाण्याचा हट्ट केला आणि मी मुलगा आणि मुलगी असं तलावाकडे निघालो.
हे बघ, हे बघ गौरव.
जाता जाता मस्त ताजी रसरशीत अशी करवंद मोठी छान आणि तोडत खात टाइमपास करत आंबे गोळा करत असं निघत होतो. बघू शकतात करवंद एकदम लाल बुंद आणि मस्त वातावरण तर एवढं सुंदर आणि आजूबाजूला एकदम शांतता, माणसांची एकही माणूस नाही, एकदम शांत वातावरण आणि जंगलासारखं पूर्ण होतं. भीतीही वाटत होती मध्येच कुठून काय येतंय का, पण एकदम छान वाटलं. मस्त एकदाच तलावावरती हळूहळू मस्ती मजा करत पोचलो आणि इथे आल्यानंतर एकदम सुंदर असं वातावरण छान वाटलं आणि तलावाचं पाणीही एकदम चांगलं म्हणजे पूर्ण क्लीन होतं. आणि इथे मुलांना खेळायसाठी खूप सुंदर आहे. गौरवला बरेच दिवसापासून पाणी तलाव असं बघायचं होतं, व्हिलेज बघायचं होतं. त्याचा बर्थडे ॲक्च्युली फर्स्ट मेला होता, त्यानुसार त्याला केक न कापता आपण व्हिलेज बघायला जाऊया असं त्याचं म्हणणं होतं. त्यानुसार आम्ही इथे कोलाडला आत्याच्या घरी आलो आणि त्यानुसार इथे त्याला पूर्ण वातावरण द्यायचा प्रयत्न केला जे त्याला हवं होतं. त्याचनंतर आत्याकडे दहा ते बारा कुत्री आहेत, म्हणजे तर ते कुत्र्यांचं म्हणजेच डॉग्स, तर त्यांचं ही खूप केअर करत होता गौरव आणि त्याला ओरडलेलं अजिबात आवडत नव्हतं.
हे तर दिसतायत बघ.
तर इथून पुढचा जो पूर्ण व्लॉग आहे, पूर्ण व्हिडिओ आहे, तर तो मुलांच्याच तोंडून ऐका. मस्ती मजाक थोडे हसणं.
धावत गेलो. धावत गेलो. What is that? What is that? Bat ball catch करूया. कृष्णा पण काय बॅट बॉल बॅट बॉल catch करायचं नाही.
इकडे बघा दोघे.
फोटो काढ.
Back back back. Okay, can I catch something else instead of fishy?
Water.
Let's see what I can catch.
तुला पाणी टाकू?
नाही. Clean water. नको, क्लीन नको.
मग डर्टी टाकू?
काहीच नको. Come on, something should be here. Did I catch something?
No.
उडवा पाणी.
I am removing my sandal.
पाणी खेळ गौरव,
Um,
बघ बघू, सँडल्स रोज होऊन जातात.
I am also removing.
पकड माझी सँडल, माझी सँडल.
I'm also removing my sandal. Mamma, मी चप्पल काढून ठेवतो तोपर्यंत
खेळ ना मग. कधी आधीच काढ सांगितलेलं चपला.
तोपर्यंत त्या वाळतील ना. You know what do you feel under here?
Just walk.
I feel a bit of ice here.
उडी खाली बस. हा, पाणी आणि खेळ पाणी.
मांडी घालून बस. बस, मांडी घाल. ढुंगू टेकव खाली.
मी डुंगूच टेकवलं.
टेकव खाली, पाय घे वर, मांडी घाल.
What happened now?
इकडे बघ जरा.
बस, झाली आंघोळ बघू. ओके नाही?
नको नको चैताली, बास.
अरे, तुला मारते का पाणी? बस.
नको
मम्मी, पाण्यात परत एकदा जर पडू नाही हा मम्मा?
पड.
ना.
पड ना. उचलते विमलाजीच आहे.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
अरे बापरे.
हे काय रे?
संडेला ग्रीप होत, संडेला मला ग्रीप माहिती तिकडे.
<laughs>
मम्मा, मी दीदीला मी दीदीला केलं असं म्हणून ती मला मी मला केलं दीदीने म्हणून मी तिला केलं.
बस झालं आता, नुसतं उभं राहा आता, म्हणजे पाणी सगळं निथळू दे अंगाचं.
पागल मेंढ.
आता टाकू नको का त्याच्या अंगावर पाणी, निथळू.
त्यांनी टाकलं.
हां केलंस आता, त्याला सुकू दे पाणी, निथळू दे सगळं.
नीट पात्र्या तुमचे.
मम्मा, मी शी सेल. मम्मा, मी पाण्यात शेल आहे, मी केव आहे.
घे.
नाही
घे बोलते मग.
नाही No.
Got it.
दाखव. आता शी पागल.
There were shells under water. When there are shells under water, they call sea shells.
Bye bye. I'm gonna follow you, I'm gonna follow you, I'm gonna follow you wherever you want to.
So on. Can I just splash the water around me? Back it out, back it out.
Make the stones wet.
This stone is wet, but ay! These are not wet.
ए.
अरे मी त्या दगडला ओलं. The water is slowly coming. Didi, do not throw the water. There will be no water here for us. Back it out, back it out. दगडमाई, दगडमाई, दगडमाई.
नको सांगू ना, सांगितलंय ना दगड उचलू.
दगडमध्ये सीशेल असतात.
ए, तिकडे काय होतं?
There was a frog jumping there. Or you throw the rock there. The fish is jumping. And I'm gonna kill that fish.
नको दगड फेकू.
So,
या विचारतो हळू हळू. वरती
का हसतोय? लूजर.
का
खाली पडली.
मी पडली का तू पडला?
मी पडला, मला माहिती.
मग तू काय हसतो? तू इमॅजिन करतो दीदी पडल्यावर कशी दिसेल?
हा.
कशी दिसेल?
पडली की तू.
सुकून जाईल.
मम्मा, तिकडे कोणतरी आलं की.
येऊ दे.
काय कोण येत जात नाही इथे. माझ्याकडे दे, असं टाकते, सुकेल.
नाही, मी आहे ना.
टी शर्ट दे.